तिने आत्तापासून शिवराज्याभिषेक दोन हजार वीसची सुरुवात होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गडपूजनाने या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. आता काही वेळानंतर गडपूजन आणि शस्त्रपूजन करून समितीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या सोहळ्याची सुरुवात होणार आहे. त्यानंतर शिरकाई देवीचा गोंधळ होईल आणि आजच्या दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता होईल. उद्यापासून उद्या सकाळी सहा वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम होईल आणि त्याच्या त्यानंतर दरवर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये ज्या ज्या विधी होतात त्या सर्व विधी पार करून हा सोहळा हो संपूर्ण पार पडणार आहे. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचे प्रमुख आमचे मार्गदर्शक श्रीमंत संभाजीराजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनानुसार यावर्षी आम्ही काही ठराविकच कार्यकर्ते शिवभक्त या सोहळ्यामध्ये सहभागी झालो आहोत. केवळ वीस कार्यकर्ते आम्ही गडावरती येऊन सोहळा हा साजरा करण्याचा प्रयत्न करतोय. दरवर्षी जे जे विधी ज्या ज्या विधी या सोहळ्यामध्ये होत होत्या त्या सर्व विधी या पूर्ण केल्या जातील अशी मी गाही ग्वाही आपणाला देतो. संपूर्ण जगावरती, देशावरती आणि राज्यावरती कोरोना महामारीचं संकट आलेलं आहे. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे लाखो शिवभक्त या ठिकाणी येऊ शकलेले नाहीत. प्रत्येकाच्या मनात ती खंत आहे, परंतु आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजांच्या सांगण्यावरून इथं आलेलो आहोत. स्वतः संभाजीराजे छत्रपती, शहाजीराजे छत्रपती या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. उद्या या प्रमुखांच्या उपस्थितीतच स श्रीमंत संभाजीराजांच्या हस्ते आणि शहारा शहाजीराजांच्या हस्ते शिवरा शिवरायांना राज्याभिषेक केला जाणार आहे. आणि त्यानंतर पालखी सोहळा नाही, परंतु शिवप्रतिमेची मिरवणूक आम्ही या ठिकाणी काढून या सोहळ्याला रंगत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
किल्ले रायगडची गडदेवता शिरकाई देवी या गडाची प्रमुख देवता. या गडाच्या या देवतेचं पूजन करूनच गडाच्या सर्व कामांना सुरुवात केली जाते.
वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी भूमी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही. साई विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस गौराई.
आज अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं त्या गडदेवता शिरकाईचा गोंधळ घालून आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं आपण हा ठराविक काही कार्यकर्ते येऊन इथे शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करतोय. म्हणून आज आपण या ठिकाणी शिरकाई देवीचा गोंधळ केलेला आहे. गोंधळ करण्याची परंपरा अखंडित आहे आणि ती परंपरा आपण कायम ठेवलेली आहे. दरवर्षीसारख्या लवाजमासह गोंधळ घालता आला नाही, परंतु ही जी प्रथा आहे ती प्रथा आपण कायम ठेवलेली आहे. इथे येऊन देवीची पूजा केलेली आहे. देवीची वस नवीन वस्त्रांशी पूजा बांधून आपण साध्या पद्धतीनं ठराविक पुजाऱ्यांच्यासह आणि शिवभक्तांच्या उपस्थितीत आज इथं गोंधळाचा कार्यक्रम केलेला आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या पूर्वसंध्येला दरवर्षीप्रमाणे मेघडंबरीतल्या छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची सजावट आता सुरू झाली आहे. समितीचे प्रमुख पदाधिकारी आणि शिवभक्त कार्यकर्ते आता या ठिकाणी सजावट करताना आपल्याला दिसून येत आहेत.
फडफड फड फडकतो भगवा झेंडा गगनात, फडफड फडफड फडकतो भगवा झेंडा गगनात, फडफड फडफड फडकतो भगवा झेंडा गगनात, सर्वांग भरला त्याचा लाल उभा रक्तात. हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव, त्याचा शब्द जाई कळण्यात, फडफड नाही फडफड नाही त्याची तडफड घ्या ध्यानात, येड्या कोकरावानी तरफटता या रानात, जर का नाही जाग झाला झेंड्याला साथ दिली नाही घात.
कर्मचारी खूप चांगल्या पद्धतीनं योद्धा म्हणून काम करत आहेत. या योद्ध्यांचा सन्मान करणं हे अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समितीचे कर्तव्य आहे.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्याचे संस्थापक, ज्यांनी स्वराज्य आपल्या सर्वांसाठी निर्माण करून दिलं, ज्यांचा राज्याभिषेक सोहळा आपण सर्वजण मोठ्या दिमाखात साजरा करतो, ते छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्यवीर, स्वातंत्र्यवीर, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती राजाराम महाराज, करवीरच्या संस्थापिका छत्रपती ताराबाई राणीसाहेब, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करून आज शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने अनेक लाख अनेक लाखो लोक दरवर्षी रायगडला येत असतात. त्या सगळ्या शिवभक्तांना देशात आणि जगात जे जिथं जिथं असतील त्यांना राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने मी प्रथमतः मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. मला आजही कळत नाही, अनेक वर्षाच्या पासून शिवराज्याभिषेक सोहळा सुरू झाला, हजारो शिवभक्त इथं आले होते, आज लाखो शिवभक्त इथं येतात. इथं रायगड दुर्गराज रायगडवर इतकी अतिवृष्टी असल्यामुळं आपण त्यांची राहण्याची सोय करू शकत नाही, त्यांची जेवणाची सोय करू शकत नाही. अनेक कानाकोपऱ्यातनं लोक येत असतात, येत असत असताना आम्ही त्यांची सेवा कुठेही एवढी देऊ शकत नाही जसं बाहेर देऊ शकतो. पण हे शिवभक्त, मी म्हणेन हे वेडे शिवभक्त कसे येतात कसे राहतात हे त्यांनाच माहीत आहे. पण हे शिवाजी महाराजांच्यावर असणारं वेड प्रेम आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून मी म्हटल्याप्रमाणे लाखो शिवभक्त येतात, पण ह्या वर्षीची परिस्थिती फार वेगळी आहे, महाभयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी सगळ्या शिवभक्तांना आवाहन केलं होतं की यावेळीचा शिवराज्याभिषेक सोहळा आपण घरात घरात थांबून पण शिवाजी महाराजांचा जय जयकार करायचा आहे, शिवाजी महाराजांना आत्मसात करायचा आहे, शिवाजी महाराजांना वंदन करायचं आहे. मी मनापासून शिवभक्तांना आभार व्यक्त करू इच्छितो की माझ्या या आव्हानाला सगळ्यांनी सगळ्यांनी प्रतिसाद दिला. का माझ्या आव्हानापेक्षा त्यांनाही माहित होतं की स्वराज्य हे निर्माण का झालं, स्वराज्य हे निर्माण झालं हे समाज हिताच्यासाठी आणि देशहिताच्यासाठी. आणि शिवाजी महाराज हे स्वतः प्रजाहितदक्ष राजा असल्यामुळं आपली सर्व शिवभक्तांची ही जबाबदारी आहे की आपण आपल्या ठिकाणी आलेलं संकट तिथंच मात करायला पाहिजे. आपण आलेलं संकट हे तिथंच मात करून हद्दपार करून पुढे कसं जायचं. आणि म्हणून शिवभक्त आज आपापल्या घरी राहून शिवाजी महाराजांना आज वंदन करायला लागले. याबद्दल मी शिवाजी मी सगळ्या शिवभक्तांचा मनापासून आभार व्यक्त करतो. या प्रसंगी मला हेही सांगायचंय की ज्यांनी आपल्यासाठी सेवा दिली, या कोरोनाच्या संकटाच्या माध्यमातून ज्यांनी सेवा दिली आपल्याला, मग ते पोलीस असतील, डॉक्टर असतील, नर्स असतील, स्वच्छता कामगार असतील, अँब्युलन्स मधला ड्रायव्हर असेल, यांनी आपल्या जीवाचा प्राण काही बघितलं नाही, पण आपली देशाची सेवा आहे. हे शिवाजी महाराजांनी दिलेला आदर्श आपल्याला आहे आणि ही सेवा अहोरात्र त्यांनी केली. आणि म्हणून आज वेळ आलेली आहे की आता आपण ही सेवा या सगळ्या प्रशासनाची करायची आहे, ज्यांचं नावं मी घेतले त्यांची करायची आहे. म्हणून खऱ्या अर्थाने आपल्याला शिवाजी महाराजांचा आदर्श याच्या पुढे पाळायचा असेल तर निश्चितपणाने ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केलेली आहे, ज्यांनी ज्यांनी आपल्याकडं सेवा केलेली आहे, या सगळ्या लोकांचं मी मनापासून या राजसदरवरून या शिवाजी महाराजांना जिथं छत्रपती यांना संबोधलं गेलं, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला, या ठिकाणी या राजसदरवरून या सगळ्या शिवभक्त या सगळ्या या सगळ्या योद्ध्यांचं मी मनापासून सलाम व्यक्त करतो. फार अडचणीचा काळ आहे, फार अडचणीच्या काळात आपण चाललोय. आर्थिक नाडी सगळी बिघडलेली आहे, आपल्याला ह्यातनं बाहेर पडायचंय. मी एवढं शिवभक्तांना सांगू इच्छितो आणि सांगू इच्छितो की आपण एक जसं पूर्वी स्वराज्य निर्माण झालं, शून्यातनं स्वराज्य निर्माण झालं, आज आपण सुद्धा तो शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यायला पाहिजे, शिवाजी महाराजांची प्रेरणा घ्यायला पाहिजे की आपण सुद्धा आपण परत एकदा स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो. मला पूर्ण विश्वास आहे, मला पूर्ण विश्वास आहे जर शिवाजी महाराज करू शकतील मग आपण का करू शकत नाही. आणि शिवाजी महाराजांची इच्छा हीच आहे. मी जास्त आज काही बोलणार नाही, पण दोन मोठे संकट निर्माण इथं झाले आणि प्रामुख्याने रायगडमध्ये. एक तर कोरोना तर पूर्ण जगात आणि देशात आणि पूर्ण राज्यात सगळीकडे पसरलेलं आहे आणि आपल्या ग्रामीण भागात पण पसरलेलं आहे. आज निसर्गचं जे चक्रीवादळ जे निर्माण झालं तर ह्या चक्रीवादळाला सगळ्यात जास्त फटका हा रायगडला बसला. आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना विनंती राहील की आपण एक मोठं पॅकेज या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आपण रायगडसाठी सगळ्यात मोठं पॅकेज देणं गरजेचं आहे. का शिवाजी महाराजांचा दुर्गराज रायगड आणि हा पूर्ण रायगड परिसर आहे, आमचं पूर्ण आमचं पूर्ण लक्ष या रायगडवर आहे. म्हणून माझी ही मुख्यमंत्र्यांना विनंती राहील. आणि रायगड प्राधिकरणचा अध्यक्ष म्हणून मी एवढं सांगू इच्छितो की जे आपल्या इथं एकवीस गाव आहेत, या एकवीस गावासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र हे अद्ययावत करण्याचा माझा शब्द आहे. मी डीपीडीसी मधनं सुद्धा असेल आणि रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून आम्ही चांगलं इथं आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र लवकरात लवकर इथं उभा करू. आणि परत एकदा आज मोजके शिवभक्त इथं आलेत. महाराष्ट्र सरकारने सुद्धा अपवादात्मक परवानगी आपल्याला दिली आहे. कुठल्या सोहळ्याला परवानगी मिळत नाही, पण हा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असल्यामुळं ही परवानगी आपल्याला मिळाली आहे. म्हणून मी सरकारचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि परत.
या संपूर्ण सोहळ्याची सांगता आज या ठिकाणी होते. आपण छत्रपती शिवरायांचं स्मरण करत, आपण आत्मचिंतन करत काही काळ स्तब्धता बाळगत या ठिकाणी थांबायचं आहे. मी विनंती करतो सर्वांनाच की आपण काही वेळ शांततेत, स्तब्धतेत राहायचं आहे.